नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. अपघात कसे आणि केव्हा होतील याचा काही नेम नाही. आज अचानक रात्रीच्या सुमारास केज कळंब रोडवर एका कारने पेट घेतला. तालुक्यातील टाकळी येथील राजेश घुले हे पुण्यावरून केजकडे यायले होते. दरम्यान ते चिंचोली फाटा ते साळेगाव दरम्यान असलेल्या पोद्दार इंग्लिश स्कूलच्या समोर आले असता अचानक समोरच्या बाजूने गाडीतून धूर निघू लागला आणि याची भनक लागताच घुले यांनी तात्काळ गाडी बाजूला घेतली आणि ते खाली उतरले. मात्र काही क्षणाच्या आतच गाडीने मोठ्या प्रमाणावर पेट घेतला आणि गाडी अगदी आगीच्या भस्मस्थानी पडली. जाणाऱ्या येणाऱ्याने सुद्धा या घटनेकडे अगदी मोठ्या चिंतेने पाहिले. मात्र यामध्ये कसल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.